नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आमच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर त्यासाठी कालच आम्ही डेकोरेशनचं सामान वगैरे आणलं आणि डेकोरेशन जे आहे ते आम्ही रात्रीच केलंय, मी आणि तृप्तीच्या पप्पांनी. तृप्तीच्या पप्पांनी मला खूप मदत केली, सगळ्याच्या जवळपास त्यांनीच मला मदत केलेली. तर चला मी तुम्हाला दाखवते डेकोरेशन कसं झालं. डेकोरेशन करायला आम्हाला रात्री जवळजवळ दीड ते दोन वाजले होते. हे पहा मंडळी, हे आमचं देवघर आहे, हे बघा. आणि असं आम्ही डेकोरेशन इथं केलेलं आहे. ह्या लाईट माळा, हे फुलाचं माळी वगैरे ज्या आहेत त्या पहिल्याच होत्या माझ्याकडं आणि काल बरंचसं डेकोरेशनचं सामान मी आणलेलं आहे. तर हे बघा डेकोरेशन कसं झालं आहे. आणि हे जे आहे हे गणपती बाप्पांसाठी आसन घेतलेलं आहे. मी काल तुम्हाला दाखवलं होतं तिथं वेगवेगळे आसन आहे. तृप्तीचे पप्पा आणि तृप्ती गेलेले आहेत गणपती बाप्पांना आणायला. कालच आम्ही बुक करून आलेलो होतो. लाईट माळा वगैरे लावलंय, मी तुम्हाला दाखवते लावून. हे बघा लाईट माळा लावल्यावर एकदम मस्त दिसतंय. तर मंडळी डेकोरेशन कसं झालंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तृप्ती आणि तृप्तीचे पप्पा येतच असतील. गणपती बाप्पांचं हे आसन जे आहे ते तुम्हाला आवडलं का? इथं मला ह्या बाजूला गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला मी इथं कलश ठेवणार आहे. ही समई वगैरे इथं सगळी मी तयारी करून ठेवली आहे. गणपती बाप्पा आणले की गणपती बाप्पांना थोडा वेळ इथं ठेवणार आहे मी, म्हणजे जेणेकरून बाकीची तयारी जी आहे ती होऊन जाईल. अजून थोडंसं काम माझं बाकी आहे, मोदक वगैरे झालेत मस्त छान. तर चला आता येतीलच तृप्तीचे पप्पा, ते त्यानंतर मला गणपती बाप्पांना ऑप्शन करायचं आहे. हे हे बघा मंडळी, आमचे देवबाप्पा आलेले आहेत घरी. आम्ही किती वेळची वाट पाहत होतो. तर चला आता मी ऑप्शन करून घेते मस्त छान गणपती बाप्पांचं.
चल तू
इथं थांबा मी
मा तुला लाव ग.
इथे मग पूजा बाप्पा इथं. हे पहा आमचे गणपती बाप्पांचं आगमन आमच्या घरामध्ये झालेलं आहे, पण अजून देवघरात व्हायचं बाकी आहे, कारण थोडंसं अजून तिथं बल्ब वगैरे लावायचं आहे आणि मला दुर्वांची माळ जी आहे ती तयार करायची आहे. त्याच्यामुळं थोड्या वेळाने देवबाप्पांना आम्ही मंदिरामध्ये स्थापन करणार आहे. तर चला मंडळी, शिव पण रडायला लागलाय, त्याला एकदा आता झोपी लावते नादी लावून, कारण बराच वेळ झालाय आवरायच्या नादात त्याला मी बराच वेळ खेळायला ठेवलं होतं. चल बच्चा, हे बघा माझा बच्चा, बच्चा लय वैतागलाय. <laughs> चला मंडळी आता आवरतो.
कुठवर आलं?
हे काय आवरतं ना मोदक आणि ते आता सगळं आणून ठेवलं इथं प्रसादाचं. बाप् गणपती बाप्पांना आता आसनग्रस्त करायचंय. हे बघा मस्त आता चाललंय माझं. बघते अजून काय राहिलंय काय नाही. वाटतंय माझं आता आवरलंय, फक्त आता गणपती बाप्पांना इथं बसवलं का कलश इथं ठेवलं का मग झालं, मग आरती वगैरे करून घेऊ.
चालेल.
हा हे दुर्वांची माळ वगैरे झालेली इकडे बघा. दादू उठला. एकवीस एकवीस तुरुनी मला मदत केली, मी निवडून वगैरे चांगल्या चांगल्या दुर्वा काढल्या आणि तृप्तीने twenty one twenty one count केल्या. शाळेत जायला लागली ना त्याच्यामुळे मग तिने मला परत दिलं. मग मी एकदा कन्फर्म करून घे ट्वेंटी वन झाल्यात का, मग मी परत एकदा कन्फर्म करून त्याच्या माळ तयार केल्या. बघा मस्त छान अकरा याची दुर्वांची माळ तयार केलेली आहे. दादू आत्ताच उठलाय, म्हटलं बरं झालं आता गणपती बाप्पांना बसवायच्या वेळेस उठलाय आरती वगैरे करायला. तर चला आता गणपती बाप्पांना तिथं घेते आणि मी थोडंसं त्यांना अलंकार आणलेले ते घालून वगैरे घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. बघा मस्त अलंकार आणले मी मोत्याचे, आता घालून घेते. तर मंडळी आमचे गणपती बाप्पा जे आहे ते त्यांच्या स्थानावरती विराजमान झालेले आहेत. हे बघा, हे आहेत आमचे गणपती बाप्पा. तर कसे वाटले तुम्हाला गणपती बाप्पा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. डेकोरेशन कसं वाटतंय, मी लाइटिंग वगैरे लावली आहे हे बघा. तर आता आम्हाला करायची आहे आरती. आरतीसाठी दादू पण झोपलेला होता तर तो पण आत्ताच उठलाय, म्हटलं बरं झालं उठला. तर चला मंडळी आता आम्ही आरती वगैरे करून घेतो गणपती बाप्पांची. हे बघा मस्त छान मोदक वगैरे केलेले आहेत आज प्रसादाला मी, आणि गणपती बाप्पांना पण प्रसाद जो आहे तो लगेच ठेवलेला आहे. तर चला आता आम्ही आरती करून घेतो एकदा. मंडळी चला सगळेजण आरतीला. तुरा.